केंद्र सरकारने पारित केलेल्या 3 शेतकरी विधेयकांचा दिल्लीत निषेध व्यक्त केला जात आहे. गेल्या 20 दिवसांपासून देशभरातील शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीने एकजुटता दाखवून आंदोलन केले. विदर्भात आता पुन्हा नव्याने विविध शेतकरी संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. त्याकरिता amravati येथील शिवाजी कृषी महाविद्यालयात किसान चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या चर्चासत्रात किसान विरोधी कायदे रद्द करण्याकरता संपूर्ण विदर्भात आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी विविध शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यामध्ये कोठे, कधी याची पूर्वतयारी करण्यात आली.
आज यहाँ हमारी जो मीटिंग है, किसान ब्रिगेड की मीटिंग हो रही है आदरणीय प्रकाश भाऊ पोहरे जी के अध्यक्षता में। ये मीटिंग इसलिए हो रही है कि देश में जो नए कानून आए, किसान कानून, जो कानून मोदी जी की ख्याति के अनुसार हमारे देश का एक नारा है, हम दो हमारे दो, उसी तरह से मोदी शाह दो और अडानी अंबानी दो, इसी का नाच इस देश में चलेगा या देश में लोकतंत्र टिकेगा, इसकी ये लड़ाई की शुरुआत है। ये देश किसी के मालकियत का नहीं है और ना किसी के इसके पिताजी का देश है, ये देश हम सबका है। और ये देश में खाली दो लोगों की संपत्ति इतने गुना बढ़ती है कि हमारा पूरा देश का 5 ट्रिलियन इकोनॉमी एक अंबानी और अडानी की हो जाती है और दोनों में स्पर्धा लगी हुई है कि अडानी बड़ा होगा या अंबानी बड़ा होगा। और किसान कैसे मरेगा, व्यापारी कैसे मरेगा, इस देश का सामान्य नागरिक कैसे मरेगा, इसकी जो बात हो रही है उसके विरोध में किसान ने अंगड़ाई ली है। और ये विदर्भ के किसान को जागरूक करने के लिए प्रकाश भाऊ पोहरे जी के नेतृत्व में सारा महकमा कैसे चलेगा, किस तरीके से हमारी दिशा होगी और दशा क्या होगी, ये निर्धारित करने के लिए आंदोलन की मीटिंग बुलाई है।
सर्व खासदार निवासस्थानांसमोर धरणे आंदोलन, येत्या काही दिवसात प्रसिद्ध व्यावसायिक अंबानी यांच्या निवासस्थानासमोर धरणे आंदोलन करण्याची पूर्वतयारी याची चर्चा करण्यात आली. या चर्चासत्रात शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकरी आंदोलनांवर कविता सादर केल्या. चर्चासत्राला किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय समन्वयक अविनाश काकडे, रवींद्र तुपकर, किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोरे यांच्यासह विदर्भातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिल्लीमध्ये पंजाबचा शेतकरी दिल्लीला घेराव करून बसलेला आहे. गेले 22 दिवसापासून 4 डिग्री तापमानामध्ये तो एकटाच तिथे बसला असं त्याला वाटू नये. या देशातील सर्व शेतकरी त्याच्यासोबत आहेत. त्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रसुद्धा त्यांच्या एकंदरीत बाण्याप्रमाणे हा लढाव बाण्याचाच आहे. शिवाजी महाराजांनी आम्हाला जे काही शिकवलं आहे त्या दृष्टिकोनातून दिल्ली शहराचा मुकाबला करण्यासाठी म्हणून महाराष्ट्राचा शेतकरीसुद्धा सोबत आहे हे दिसण्यासाठी, दाखवण्यासाठी. आणि पंजाबच्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो काही त्यांचा एकट्याचा प्रश्न नाही, तो देशभरातील सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. केवळ शेतकऱ्यांचा नव्हे तर तो उगवत असलेला खाणाऱ्यांचा म्हणजे उपभोक्त्यांचा सुद्धा तो प्रश्न आहे. त्यामुळे उपभोक्त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये मागे राहू नये. त्या दृष्टिकोनातून त्याची जाणीव करून देण्यासाठी आणि जनजागृती कशा पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रभर करता येईल याचा निर्णय घेण्यासाठी म्हणून आम्ही सर्व लोक एकत्रित इथं आलो आहोत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.